जेव्हा आपण डाईटवर असतो, आपल्याला वजन कमी करायचं असतं, तेव्हा जेवण कमी करावं लागतं, गोडाचे पदार्थ बंद करावे लागतात, तेलकट, तिखट, मैदा वगैरे हे सगळं बंद करावं लागतं. आणि तेव्हाच असं होतं की सुरुवातीच्या दिवशी आपल्याला खूप जास्ती गोड खायची इच्छा होते. चॉकलेट खाऊ, केक खाऊ किंवा आईस्क्रीम खाऊ असा प्रश्न पडतो. आणि कधी कधी चीट डे म्हणून आपण खातो थोडंसं, पण पुन्हा आपण बॅक टू वनवर येतो आणि आपल्याला पुन्हा सुरुवातीपासून आपलं डाईट सुरू करावं लागतं. तर मंडळी, असं काहीही न होण्यासाठी आज आपण डाईट स्पेशल एक गोडाचा पदार्थ बनवणार आहोत, म्हणजे डेझर्ट बनवणार आहोत. कितीही खाल्लं तरी तुम्हाला गिल्ट फ्री खाता येईल, ज्याच्याने वजनसुद्धा तुमचं वाढणार नाहीये. तर जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharti mhatre simply swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ते सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. तर आजचं डेझर्ट बनवण्यासाठी आपण इथे स्ट्रॉबेरी फ्रूट घेतलेला आहे. तुम्ही ॲपल घेऊ शकता, चिक्कू घेऊ शकता, पण चिक्कूमध्ये हाय शुगर लेवल असतं, म्हणून डाईटवर जर असाल तर चिक्कू, केळं, सीताफळ हे सगळं खायचं नसतं. Strawberry high content vitamin C आहे, व्हिटॅमिन ई आहे आणि डाईटमध्ये तुम्हाला हवं तेवढं तुम्ही स्ट्रॉबेरीज खाऊ शकता. तर इथे पाच मोठे साईजच्या मी स्ट्रॉबेरीज घेतलेले आहेत. एका मेंबरसाठी एका टायमाच्या गोडासाठी साधारण तुम्ही तीन स्ट्रॉबेरीजची स्मूदी बनवू शकता. दोन तुम्ही डेकोरेटिव्ह किंवा वरती टॉपिंगसाठी वगैरे वापरू शकता. पण पुन्हा इथे सांगते, जर तुम्हाला स्ट्रॉबेरी जास्तीचं आवडत असेल तर तुम्ही जास्ती प्रमाणात घातलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. त्याचसोबत इथे मी पनीर घेतलेला आहे, एक वाटी पनीर, छोटी वाटी घेतली आहे. आता पनीर कशाला, तर या स्मूदीमध्ये आपण क्रीम वापरणार नाही आहोत, दूध वापरणार नाही आहोत, कारण हाय फॅट दूध जे असतं ते सुद्धा डाईटमध्ये जास्ती क्वांटिटीमध्ये घ्यायचं नसतं. पनीर फर्मेंटेड पदार्थ आहे, आपण फाडून पनीर बनवतो, त्यामुळे याच्यामध्ये जे न्यूट्रिशन व्हॅल्यू असतात ते वेगळे असतात आणि क्रीमच्या ऐवजी पनीर हा सबस्टिट्यूट आहे आणि हाय प्रोटीनसाठी बेस्ट ऑप्शन आहे. त्याचसोबत दही घेतलेली आहे, घट्ट दही आहे, खूप आंबट दही घ्यायची नाही आहे आणि खूप पातळही घ्यायची नाही आहे. तर मंडळी, एवढेच तीन मेन पदार्थ आहेत. तर चला डायरेक्ट आपण स्मूदी बनवायला घेऊया. तर इथे स्ट्रॉबेरीज फाईन चॉप करून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया स्ट्रॉबेरी, पनीर, दही. आता स्ट्रॉबेरी खूप जास्ती गोड असेल तर उत्तमच, पण बरेच वेळा कधी कधी कमी गोड असतं किंवा थोडेसे आंबट असतात, तर त्यासाठी ऑप्शन म्हणून एक चमचा मध आपण घालतोय, पण ऑप्शनल आहे. स्ट्रॉबेरी जर गोड असतील तर मधाची गरज नाही आहे, पण ऑप्शन आहे म्हणून मी तुम्हाला दाखवतीये. साखर बिलकुल घालायची नाही आहे, गूळ घालायचं नाही आहे, काहीच असं घालायचं नाही आहे. आता फक्त ब्लेंड करून घेऊया. स्ट्रॉबेरी स्मूदी आहे तर थोडंसं स्ट्रॉबेरीने आपण डेकोरेट करूया. तिन्ही बाजूला असे स्ट्रॉबेरीज लावून घ्या. आता मधोमध फक्त आपल्याला स्मूदी ओतायची आहे. आता वरून फक्त स्ट्रॉबेरी ठेवा आणि झाली आपली स्मूदी तयार. एका माणसासाठी एका दिवसासाठी ही स्मूदी इनफ आहे, पण रोज घ्यायची नाही आहे. आठवड्यातनं एक ते दोन वेळाच तुम्ही घेऊ शकता. हे ड्रिंक तुम्हाला आणखीन जास्त हेल्दी बनवायचं असेल आणि पोट जास्तीचं भरलेलं पाहिजे तर याच्यामध्ये तुम्ही सब्जासुद्धा घालू शकता. सब्जा थोडा वेळ पाण्यामध्ये भिजवून ठेवा आणि एखादा चमचा तुम्ही सब्जा ॲड जर केला याच्यामध्ये मिक्स केला तर आणखीन जास्ती चविष्ट आणि पौष्टिक बनेल. तर मंडळी, I hope तुम्हाला आजची ही स्मूदी आवडली आहे. तर मंडळी, I hope तुम्हाला आजची ही डाएट स्पेशल डेझर्ट रेसिपी आवडली असेल. आता जेव्हा कधीही तुम्हाला गोड खायची इच्छा झाली तर गिल्ट फ्री तुम्ही ही स्ट्रॉबेरी स्मूदी खाऊ शकता. एक ग्लास एका टायमासाठी एका माणसांसाठी पुरेसा आहे. तर मंडळी, नक्कीच बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत राहा simply swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.